आलमगीराला एक डागणीच होती. आता तो पुन्हा पुन्हा असा डिवचला जाऊ लागला. पदोपदी त्याला अपयशच बघावे लागे. त्यातूनच त्याच्या जिद्दी स्वभावास जखमा होत चालल्या. त्याचा मनस्ताप वाढतच जाऊ लागला. हाच मनस्ताप वाढता वाढता माणसाला अधम मार्गावर खेचून नेतो. आता राजांना मानसिक क्लेश देण्याचे त्याने जणू चंगच बांधला. दरबारातील कामकाज संपवून पाय मोकळे करण्यासाठी तो छावणीत फेरफटका मारीत असे. अचानक त्याला राजांबरोबर काही लोक कैद करून आणल्याचे आठवले. त्याने आपला मार्ग बदलला अन राजांच्या डेऱ्याकडे मुद्दाम आला. त्याच्याबरोबर असलेल्या बक्षीस त्याने विचारले, या संभाबरोबर किती लोक गिरफ्तार केले आहेत? त्या सर्वांना बघायचे आहे. एवढ्यात वजीर असदखान पुढे झाला आणि म्हणाला, करीबन तीस बत्तीस लोकांना कैद करण्यात आले होते. वजीरास आलमगीर म्हणाला, त्या सर्वांना इकडे घेऊन या. जो कोणी आमचा इस्लाम धर्म स्वीकारण्यास तयार होईल त्यांनाच, केवळ त्यांनाच जीवनदान दिले जाईल. जे कोणी नाकारतील त्याची कत्तल करा. आज त्या संभाला समजेल त्याचे हे लष्कर, त्याचा जमाव रोटीच्या तुकड्यासाठी त्याला साथ देत होते. मरणाची साथ देणारं कोणीच नसतं. वजीर, याद आहे तुम्हाला शिवाचा सेनानी तो नेता पालकर मुसलमान झाला होता मृत्यूस घाबरून. ईशाद, जशी खाविंदाची मर्जी. वजीराने जवळच्या मनसबदारास चौदा मराठ्यांना घेऊन येण्यास सांगितले. शहेनशहा धीमी पावले टाकत राजांच्या डेऱ्याकडे निघाला. डोळे काढल्यापासून राजे आजूबाजूला चाललेल्या बातचीतीवरून काय चालू आहे हे समजावून घेत होते. Aurangzeb इकडे येत आहे हे ललकारीवरून आणि लोकांच्या धावपळीवरून ओळखले. ताबडतोब चौदा लोकांना राजांच्या डेऱ्याजवळ आणण्यात आले होते. त्यांच्या बोलण्यावरून राजांनी आपल्या लोकांना ओळखले. त्यांच्यातील संभाषण राजे शांतपणे ऐकत होते. या लोकांसाठी राजांना तूर्त करता येत नव्हते. आपल्या धन्याची, मराठी राजाची ती अवस्था पाहून या चौदा लोकांच्या हृदयात कालवाकालव झाली. परमेश्वर इतका कठोर असतो हे त्यांना आज समजले. काय होत आहे आणि थोड्या वेळाने काय घडणार आहे हे कुणालाच सांगता येत नव्हते, ज्ञातही नव्हते. अन अचानक या चौदा वीरांनी आलमगीराला शिव्याशाप आरंभला. शहेनशहा तर आस्ते कदम राजांच्या डेऱ्याकडे येतच होता. सुअर की औलाद Aurangzeb अशा शेलक्या शब्दात आलमगीराची अवहेलना सुरू केली. राजांनी दौलतीसाठी भोगलेल्या वेदना, क्लेश पाहून या चौदा वीरांना आपले जीवन व्यर्थ वाटू लागले. राजांसाठी सर्वांनी आत्मार्पण करण्याची, कुर्बानी देण्याचा निर्धार केला. या लोकांना आज न उद्या Aurangzeb सजा-ए-मौत देणार हे ओळखून त्यांनी हा निर्णय घेतला. राजांनीही ओळखले होते. ज्या अर्थी आपल्या लोकांना इथे आणण्यात आले आहे त्या अर्थी त्यांना आपल्यासारखीच शिक्षा दिली जाईल. असे करून आलमगीर आम्हाला मानसिक दुःख देऊ पाहतोय. एक गोष्टीचा विसर पडत होता औरंगजेबाला की त्याला आपला धर्म, आपली संस्कृती आणि आपलेच लोक प्यारे असत.
वजीरासह Aurangzeb राजाच्या डेऱ्यासमोर आला अन त्या चौदा मराठी कैद्यांकडे वळून मोठ्याने म्हणाला, वजीर, या संभाबरोबर किती व्यक्ती गिरफ्तार केल्या आहेत? करीबन तीस एक व्यक्ती असतील आलीहजरत, वजीराने उत्तर दिले. पैकी इथे किती आणण्यात आले आहेत? शहेनशहाने विचारले. चौदा शख्स आलीजहा. वजीर. ठीक आहे, तर ऐका. या चौदापैकी जे कोणी मुसलमान होण्यास तयार असतील त्यांना, केवळ त्यांनाच जानबक्षी द्या. त्यांची सजा माफ करा. त्या मानसन्मानाने चाकरीस ठेवून जा. जे कोणी राजी नसतील त्या सर्वांच्या गर्दनी मारा. सजा ए मौत, तेही आंधळ्या अधोमुख्या संभ्याच्या पुढ्यात. कठोरपणे औरंगजेबाने आज्ञा दिली. प्रत्येकाला विचारण्यात आले. एकही वीर औरंगजेबाच्या आमिषाला बळी पडला नाही. त्यांना मनसबदारीचे, नोकरीचेही आमिष दाखवले गेले. सर्व प्रयत्न झाले. इनाम, वतन, देशमुखी, पण कोणीच औरंगजेबाचा नापाक धर्म स्वीकारण्यास तयार झाले नाही. असे लोभाला बळी पडून, आपल्या धनाला दुःखी करून मुसलमान होऊन जीव वाचवण्यापेक्षा सर्वांनाच मृत्यू वरदान वाटला, सुखकारक वाटत होता. प्रत्येक वीराचे उत्तर ऐकून Aurangzeb क्रोधाने बेकाबू होत गेला. त्याची रागात थरथरणारी अवस्था पाहून सर्वांनी एका सुरात उत्तर दिले. Part to be continue. Watch on next episode on Peshwa Uncut.